विनापरवानगी शेकडो वर्ष जुने महाकाय पिंपळ झाडाची कत्तल. कोळगाव कुंभारगल्ली, तालुका श्रीगोंदा येथील सार्वजनिक ठिकाणी असलेले अनेक पिढ्यांनी पाहिलेले शेकडो वर्ष जुने पिंपळाचे झाड सर्व बाजूने तोडण्यात आले. अवघा शेंडाच फक्त शिल्लक ठेवण्यात आला. त्या पिंपळ वृक्षाच्या खाली मुंजाबादेव असून त्यासाठी ओटा करण्यात आलेला आहे. पवित्र अशा श्रावण महिन्यातच मोठ्या झाडाचा खात्मा करण्यात आला, तर शेकडो पक्ष्यांचे घरटे हिरावून घेण्यात आले. झाडाच्या दोन्ही बाजूने काही अंतर सोडून घरे असून घरांच्यावर झाडांच्या फांद्या गेल्या होत्या आणि तीच बाब झाड तोडण्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा गोळा करणाऱ्या व्यक्तीला खटकत होती, अशी माहिती जवळपास राहणाऱ्या नागरिकांकडून मिळाली. तर पूर्व बाजूला एक मोठी फांदी भाऊसाहेब बेंबळे यांच्या घरावर अनेक वर्षांपासून गेलेली होती. तर पूर्व बाजूला एक मोठी फांदी भाऊसाहेब बेंबळे यांच्या घरावर अनेक वर्षांपासून गेलेली होती. ती त्यांच्या घरावर अचानकपणे पडली अशी माहिती मिळाली. परंतु वनस्पती शास्त्रज्ञ, राहुरी कृषी विद्यापीठ यांच्याशी संपर्क केला असता बिनावाऱ्याची वादळाची एवढी मोठी ओली फांदी एकाएकी कधीच पडू शकत नाही. पिंपळ झाड अतिशय चिवट असल्याने मोठी वाळलेली फांदीसुद्धा सहज पडू शकत नाही. तिला जर काही प्रमाणात कट करून ठेवली तरच कालांतराने पडण्याची शक्यता असते, असा शास्त्रज्ञांनी आपला अंदाज मांडला आहे. फांदी घरावर पडल्यामुळे किंवा पाडली गेल्यामुळे भावनिकतेची वातावरण निर्मिती होण्यास मदत झाली. त्याचा संपूर्णपणे फायदा दुसऱ्या व्यक्तीने करून घेतला यात तीळमात्र शंका नाही. या कारणामुळेच देवाचा पिंपळ असून सुद्धा गल्लीतील एकाही व्यक्तीने त्यासाठी विरोध केला नाही असे बोलले जाते आणि तेच त्या व्यक्तीच्या पथ्यावर पडले. परंतु नैसर्गिकरित्या जरी फांदी पडली असली तरी इतर फांद्या कट करण्यासाठी कसलीही परवानगी घेतलेली नाही किंवा कोणत्याही ग्रामस्थांना विश्वासात घेतले गेले नाही. कारण काय तर अजून एखादी फांदी पडून एखादा माणूस मरू शकतो अशी अफवा उठविण्यात आली. खरे तर तहसीलदार, वनविभाग यांच्या परवानगीची आवश्यकता होती, पण त्यांची परवानगी धाब्यावर बसवली. तोडलेल्या लाकडांची सुद्धा परस्पर विल्हेवाट लावली गेली. याबाबत ग्रामविकास अधिकारी सरपंचांना प्रत्यक्ष भेटून विचारणा केली असता कोणीही याबाबत आमच्याकडे कसल्याही प्रकारची विचारणा केली नसल्याचे समजले.
तर हा कुंभार गल्लीतला जो पिंपळ आहे, आता सध्या श्रावण महिना चालू आहे. एक पिंपळाची फांदी भाऊ बेंबळे यांच्या घरावर पडली नैसर्गिकरित्या. त्याच्यात काही कुणाचं नुकसान नाही झालं किंवा काही नाही, पडून पडली. पण बाकीच्या फांद्या तहसीलदार यांच्या परमिशननी कट करायला पाहिजे होत्या, पण त्यांनी केल्या नाही. त्याचं जे काही सरपण निघलं, एक गाडी दीड गाडी जे काही निघलं, ते ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्याचा निलाव करून ग्रामपंचायतनी ते नंतर विकलं गेलं पाहिजे होतं. तर तसं काहीच न करता ते सरपण आज कुठंतरी गायब झालेले आहे.
ह्या बाबतीमध्ये काल रात्री म्हणजे ज्या दिवशी ती घटना घडली त्या रात्री मला फोन आला 10:30च्या सुमारास आणि निश्चितपणे एक मोठी फांदी अर्धा पाऊण तास आवाज करत होती, परंतु कुठून आवाज येतोय हा लोकांच्या लक्षात येत नव्हता. लोक घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते आणि अचानक 10:30 वाजता फांदी ही भाऊ बेंबळेंच्या घरावरती पडली आणि ती इतकी मोठी फांदी होती, कारण हा पिंपळ अनेक वर्षापूर्वीचा जुना पिंपळ आहे आणि तो आवाढवे पिंपळ लोकवस्तीत असल्यामुळे त्याची फांदी त्यांच्या घरावर पडली, घराचं नुकसान झालं.
आवडवे होत.
त्या घरामध्ये महिला मुलं झोपलेली होती, परंतु देवाचं बलवत्तर म्हणायचं त्यांचं नशीब, कुणाला इजा त्या ठिकाणी झाली नाही. आणि मग ती इजा झाल्याने मी रात्री ताबडतोब त्या ठिकाणी गेलो, त्या संदर्भात त्यांची चौकशी केली आणि दुसऱ्या दिवशी ती फांदी त्या ठिकाणी काढण्यासाठी काही त्या ग्रामस्थांनी एकत्रित येऊन ती फांदी त्या ठिकाणून काढली आणि ती त्या ठिकाणी काढणाऱ्यांनीच ती घेऊन गेलेली आहे.
पण आमचं म्हणणं एवढंच आहे की बाकीच्या फांद्या तहसीलदार साहेबांची परमिशन घेऊन त्यानंतर काढायला पाहिजे होतं.
नाही, या बाबतीत मला आता सगळी माहिती नाही, या बाबतीत मी चौकशी करतो आणि सदर त्यांना विचारून घेतो, त्यांना बोलून घेतो, आपल्यालाही बोलवतो.
धन्यवाद.
खरे तर झाड ज्या दिवशी तोडत होते त्यावेळी सरपंच, ग्रामविकास अधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित होते. कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर झाड असून पण नेमके तोडलेली लाकडं गेली कुठे याची सरपंचांना कसलीच माहिती नाही, याची फार मोठी खंत वाटते. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्री.